सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आजचा व्हिडिओ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनेक कार्यातील एका कार्याची माहिती देणार आहे. आपला व्हिडिओ बनविण्याचा उद्देशच हा आहे की ज्यांना वाटते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त देशातील दलित वंचित घटकांसाठीच काम केले, त्यांच्या मनातील अंधार दूर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यातील बहुविधपणा आपणास दाखवावा. जे स्वतःस आंबेडकरवादी समजतात त्यांनी तर हा व्हिडिओ नक्की पहा व ज्यांच्या बुद्धीवर अंधार पडला आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा व या चॅनेलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची सर्व माहिती मिळविण्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचे व्हिडिओ आपण पाहू शकाल. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी कोणती माहिती आपण पाहू इच्छिता कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पाहूयात नवीन विषय, नवीन माहिती. महार वतन बिल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यातील अनेक महत्त्वाच्या कामापैकी एक काम म्हणजे महार वतन बिल होय. तर महार वतन हा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून वाचण्यात येतो, परंतु ब्रिटिश काळापासूनचा इतिहास पाहिला तर महार वतन बिल बिलात त्यांच्यावर गावगाड्याची अनेक कामे लादण्यात आली का आधीच होती. पण महार वतन बिल ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे बिल आणले तेव्हा अस्पृश्य म्हणून ज्यांना तेव्हाचे तथाकथित सवर्ण म्हणवणाऱ्या लोकांच्या मनात आश्चर्य वाटले, ते बाबासाहेबांच्या या बिलावर टीका करत होते. परंतु बाबासाहेबांनी त्यांच्या कोणत्याही टीकेला, विरोधाला न जुमानता हे बिल आणलेच. महार वतन बिल संदर्भात सवर्णांना काय वाटत होते व त्यांना बाबासाहेबांनी भाषणातून उत्तर दिले होते, तो प्रसंग असा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, एकदा मी संगमनेरला सभेला गेलो होतो. सभा झाल्यानंतर संध्याकाळी जेवणाची व्यवस्था केली होती. त्यावेळी मजकडे एक चिठ्ठी केसरीच्या त्या बातमीदाराने पाठवली व मला विचारले, अहो तुम्ही तर तुमच्या लोकांना मेलेली ढोरे ओढू नका म्हणून सांगता, त्यांची हलाखी किती आहे, त्यांच्या बायकांना लुगडे चोळी नाही, त्यांना अन्न नाही, त्यांना शेतीवाडी नाही, अशी त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती असता दरवर्षी त्यांना मिळणारे कातड्याचे, शिंगाचे, मांसाचे पाचशे वीस रुपयांचे उत्पन्न फेकून द्या म्हणून सांगता, यात तुमच्या लोकांचा तोटाच नाही का? मी म्हणालो, तुम्हाला याचे उत्तर ते येथे पडवीत देऊ की सभेत देऊ? लोकांच्या समोरच सवालपट्टी झालेली बरी. मी त्या गृहस्थांना विचारले, तुमचे म्हणणे एवढेच की आणखी काही आहे?
ते गृहस्थ म्हणाले, एवढेच म्हणणे आहे व तेवढ्याचेच उत्तर द्या. मी त्या गृहस्थाला विचारले, तुम्हास मुले माणसे किती आहेत? त्यांनी सांगितल्यावर मी म्हणालो, तर तुमचे कुटुंब मोठे आहे, तेव्हा तुम्ही व तुमच्या नातेवाईकांनी त्या गावची मेलेली सर्व ढोरे ओढावीत आणि पाचशे रुपयांचे उत्पन्न घ्यावे, हा फायदा तुम्ही अवश्य घ्यावा. शिवाय दरवर्षी मी तुम्हाला पाचशे रुपये वर देण्याची व्यवस्था करतो. माझ्या लोकांचे काय होईल, त्यांना अन्न वस्त्र मिळेल की नाही ते माझे मी पाहून घेईन. मी एवढी फायद्याची गोष्ट तुम्ही का सोडून देता? तुम्ही का हे करीत नाही? आम्ही हे आम्ही हे काम केले म्हणजे फायदा होतो आणि तुम्ही केले म्हणजे फायदा नाही. ओढाना तुम्ही मेलेली ढोरे. तर आपण पाहिले महार वतन बिल जेव्हा बाबासाहेबांनी आणले व काय घडत होते. परंतु मी तुम्हाला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महार वतन खालसा का करावे हे सविस्तर सांगतात. तर पाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात. वतनामुळे महार स्वाभिमान शून्य झाले आहेत. स्वाभिमानाच्या दृष्टीने जर महार वतनाकडे पाहिले तर त्यात अत्यंत अनिष्ट अशी जर एखादी बाब असेल तर ती बलुत्याची पद्धत होय. महारांचा मुशाहिरा बलुत्याच्या रूपात देण्यात येत असल्या कारणाने महार वतनाला अत्यंत घाणेरडे व किळसवाणे स्वरूप आले आहे. बलुते म्हणजे पगार, मुशाहिरा किंवा नोकरीचा मोबदला असा जो महारांचा व रयतेचा समज व्हावायचा तो तो तसा न होता बलुते म्हणजे भीक आणि महार म्हणजे भिकारी असा उभय पक्षांचा ग्रह होऊन बसला आहे. कोणत्याही समाजात एकदा श्रेष्ठ आणि कनिष्ठ, स्वामी आणि किंकर, दाता आणि याचक असे भेद उत्पन्न झाले म्हणजे ज्यांना नेहमी श्रेष्ठ म्हणून घेण्याची सवय जडलेली असते त्यांच्या मनात आपण त्या योग्यते सर्वस्वी पात्र आहोत अशी भावना जागृत राहून ती इतकी दृढ होते की अंगी कोणत्याही प्रकारचे गुण नसताना आपण वंदनीय आहोत असे वाटते आणि आपल्यापेक्षा कनिष्ठ असणाऱ्या लोकांनी त्याला आपण होऊन मान दिला नाही तर त्यांचे ताडन अथवा दंडन करून तो घेण्याचा ते प्रयत्न करीतात. त्याचप्रमाणे जे कनिष्ठ ठरले त्यांना सांगतील ते करण्याची आणि वागवतील तसे वागवण्याची सवय लागते. अशा रीतीने जे एकवार परवश झाले त्यांना तीच स्थिती बरी वाटू लागते. ऐश्वर्य आणि श्रेष्ठता यांच्या ठाई मनुष्यमात्राची नेहमीच भक्ती असते. पिढ्यानपिढ्या या भावनेचे संगोपन झाले असता ती इतकी दृढ होऊन जाते की पुढे ज्यांना कनिष्ठ मानून घेण्याची सवय झाली मग आपण किती प्रयत्न केले तरी आपली श्रेष्ठता वाढविण्याची इच्छा मनाला शिवत देखील नाही. याचे प्रत्यंतर आपणास महार वतन पद्धतीत खासे पाहावयास सापडते.
बलुते देऊन महार लोकांना आपण जगवितो अशी रयतेची भावना झाल्यामुळे रयतेतील फाजील आढ्यता आणि उद्दामपणा वाढला आहे. गावात महार लोकांना शिवाशिव शिवीशिवाय कोणी बोलत नाही. ब्राह्मण, मराठा, कुणबी व इतर वरच्या जातींचे शेंबडे पोर देखील वयोवृद्ध अशा एखाद्या महार जातीतील पुरुष अगर स्त्रियांस बेमुरतपणे वाटेल तशी मोजून शिवी देते. ब्राह्मणाच्या घरी जशी देवपूजा टळत नाही त्याप्रमाणे महारांच्या माणसाला शिवी खाल्ल्याशिवाय गावात दिवस जात नाही. नुसत्या शिवीवर जरी भागले असते तरी बरे, परंतु शिवीबरोबर केव्हा केव्हा मारही बसवायचा. रोजच्या रोज आईवरून शिवी, सुनेवरून शिवी, बायकोवरून शिवी, मुलीवरून शिवी असा शिव्यांचा वर्षाव महार लोकांवर होत असता. त्यांना डोळे वटारण्याची तर राहू द्या, परंतु नुसती वर बघण्याची देखील ताकीद नाही. मुंगीवर पाय पडला तर ती देखील उलट डसण्याचा प्रयत्न करते. पण महार जात गायीसारखी गरीब होऊन गेली आहे. तिची नांगी मोडून अगदी खच्ची झाल्यासारखी झाली आहे. इतकी की मी तुमचा दास आहे, मला आपल्या जोड्यात वागवून घ्या, अशा दीनवाण्या शब्दाखेरीज महार लोकांच्या तोंडून दुसरी भाषा ऐकू येत नाही. आणि ती कशी येणार? ज्या जातीतील प्रत्येक माणूस उपजल्यापासून तो मरेपर्यंत दुसऱ्याच्या अन्नावर जगतो, ज्याचा देह दुसऱ्याच्या उष्ट्या घासकुट्यावर पोसलेला असतो, त्याच्या अंगी आत्मतेज ते काय असणार? आत्मतेज उत्पन्न होण्यास ज्याने त्याने आपल्या जीविताची जबाबदारी आपल्या शिरावर घेतली पाहिजे. आपल्या परिस्थितीशी झगडले पाहिजे. आपल्या बलाची, बुद्धीची व कर्तव्य शक्तीची पराकाष्ठा केली पाहिजे. सर्वत्र चाललेल्या जीवनकलहात दंड थोपटून उभे राहिले पाहिजे. आपल्या प्रतिस्पर्ध्याच्या मनगटाशी मनगट घासून होईल तितके यश संपादन केले पाहिजे. त्याशिवाय मनुष्य मात्र स्वतंत्र होऊन दुसऱ्याच्या आदरास कधीच पात्र होणार नाही. परंतु बलुत्याची आणि भिकेची खात्री असल्यामुळे महार जातीने आपल्या जीविताची जबाबदारी कधीच ओळखली नाही. आपले काय होईल असा प्रश्न महारांना केव्हाच पडत नाही. काही झाले तरी वेस्करांची काठी, काही नच झाले तरी हक्काची भीक चुकली नाही. अशा परिस्थितीत वाढलेला माणूस बैलासारखा बसकटीस येऊन पुढे पाऊल घेण्याचे नाकारू लागला तर त्यात नवल काय? तर आपण पाहत आहात महार वतन बिल का खालसा करावे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच शब्दात. मी पाहत आहात का म्हणालो तर बाबासाहेबांचे याबाबत स्पष्टीकरण अजून संपले नाही. व्हिडिओ मोठा होऊ नये, प्रेक्षकांना तो लहान लहान भागात मिळावा यासाठीच इथे थांबत आहोत. तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा व या चॅनलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची सर्व माहिती मिळविण्यास लाईक, सबस्क्राईब करा, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचे व्हिडिओ आपण पाहू शकाल. जय भीम, नमो बुद्धाय.